नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्वादसंपन्न या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची सुकी उसळ. उसळ बनवण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्याच्यात मोठा चमचा भरून तेल टाकले. त्यात मोहरी टाकू. मोहरी तडतडली की जिरं टाकू. जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये ठेचून कापून घेतलेला लसूण टाकू. लसूण एखाद मिनिटभर परतून घेऊ. आता त्याच्यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पानं टाकू आणि एक उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. कांदा दोन तीन मिनिट परतून घेऊ. कांदा छान परतून झाला की याच्यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकून घेऊ आपण आणि याला मिक्स करून घेऊ. सगळं मिक्स झालं की याच्यात मसाले टाकून घेऊ. हळद टाकली, दीड चमचा लाल मिरची पावडर टाकली किंवा तुम्हाला जसं तिखट कमी जास्त हवं तशी टाका. आणि दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला टाकला. आता याला मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू म्हणजे आपला टोमॅटो शिजल आणि याला झाकून ठेवू. दोन मिनिट शिजू दिला आपण टोमॅटो. इथे आपला टोमॅटो शि शिजून झालाय, बऱ्यापैकी छान शिजला आपला टोमॅटो. आता काही मटकी शिजताना शिजेल. तिथे मोड आलेली मटकी घेतली आहे, पाव किलोपेक्षा जास्त मटकी असेल ही, घरीच मोड आणलेली आहे तिला. आता ही टाकून घेऊ याच्यामध्ये मसाल्यामध्ये मटकी.
आणि म मसाला आणि मटकी सगळं एकजीव करून घेऊ, छान मिक्स करून घेऊ. इथे सगळं मिक्स करून झालं आहे आपलं. आता याच्यामध्ये शिजण्यापुरतं पाणी टाकून घेऊ. पाणी कमीच टाकायचं, अर्धी वाटीभर पाणी टाकलं तरी मटकी शिजते. आणि आता याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ याला. सगळं छान मिक्स झालं की याच्यावर झाकण ठेवू आणि याला तीन चार मिनिट शिजू देऊ. तीन चार मिनिटानंतर बघू उघडून. अजून आपल्या मटकीमध्ये पाणी आहे बऱ्यापैकी आणि मटकी पण जशी पाहिजे तशी शिजलेली नाही आहे. आता याला आपण थोडा वेळ परत झाकण ठेवू आणि शिजू देऊ. परत दोन तीन मिनिट शिजू दिली मटकी. आता आपली मटकी बऱ्यापैकी शिजली आहे, थोडंसं पाणी आहे पण आपण याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत, त्याच्यामध्ये ते बॅलन्स होऊन जाईल. आता याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ आणि याला मिक्स करू. तुम्हाला कूट टाकायचा नसेल तर नाही टाकला तरी चालेल. आता आपली मटकी शिजून तयार झाली. आता याच्यात सर्वात शेवटी कोथिंबीर टाकून घेऊ, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि याला मिक्स करून घेऊ. सगळं मिक्स झाले. आता कोथिंबीर तयार झाली आपली matkichi usal.
छान अशी मटकीची उसळ एक वेळ नक्की करून बघा. ही तुम्ही चपाती, भाकरी कशाही सोबत खाऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.